तुम्हाला शॉर्ट टाकता येईल तो प्रसंग सांगताना. घेतलं
तर हे इथले बोधले संस्थांचे उत्तराधिकारी आहेत परमेश्वर महाराज, बरोबर, परमेश्वरजी महाराज बोधले.
बोधले.
तर सांगा तुम्ही या.
या ठिकाणी श्री गुरु रामचंद्र बोधले महाराज यांचं या ठिकाणी ज्यावेळेस अंतविधी खाली वाडा आहे त्या ठिकाणी झाला.
बर,
ज्यावेळेस त्या ठिकाणी महाराजांना प्राण जात होता त्यावेळेस तिथे एक वाहनर आलं आणि ते वाहनर येऊन दोघांची दृष्टादृष्टी झाली आणि दृष्टादृष्टी झाल्यानंतरच प्राण रामचंद्र बोधले महाराजांनी प्राण सोडला. आणि प्राण सोडल्यानंतर परत एकोणीसशे ब्याऐंशी साली या ठिकाणी त्यांना आणण्यात आलं आणि अग्नी या ठिकाणी देण्यात आला.
अच्छा
एकोणीसशे ब्याऐंशी साली त्यांना या ठिकाणी अग्नी देण्यात आला आणि अग्नीचा विधी झाल्यानंतर ते वानर तीन दिवस वानर तिथं पिंपळाच्या झाडावर बसून होतं आणि बसून असल्यामुळे तिसऱ्या दिवशी आपल्या इथं सावडतात. सावडाच्या दिवशी त्या हनुमंतरायाने माकडाने हस्ते अशी बाजूला काढली आपल्या हाताने आणि नंतर बाकीच्यांनी त्या ठिकाणाहून हस्ती भरून ती हस्ती पंढरपुरात नेण्यासाठी स्टँडवर गेले. तोपर्यंत वानर होता आणि परत जे गुप्त झालं ते कुणालाही दिसलं नाही. पण प्रतिवर्षी अधूनमधून या ठिकाणी वानर दर्शनासाठी नक्कीच येतं असा गुरु रामचंद्र बोधले महाराजांचा प्रसंग आहे. राम
हे ब्रह्मचारी होते का गुरु रामचंद्र बोधले महाराज?
हो,
हे किती तुमची परंपरा म्हणजे किती किती पिढी आहे समजा साधारण या ठिकाणी संस्था?
ही आता आमची माझी वाली आहे ती अकरावी पिढी आहे, महाराजांची आहे ती नववी पिढी आहे.
तर अकरा पिढ्या या बोधले महाराजांनी वारकरी वारकरी संप्रदायासाठी पूर्णपणे वाहिले असं म्हणता येईल, बरोबर? पाहता की असं मोठंच्या मोठं ह्या ठिकाणी मठ आहे. या मठामध्ये एक एक समाधी अ, इथं दिसतात आपल्याला. तर महाराज आपण आपण अ, पूर्ण माहिती करून घेऊ.
अश्विन अश्विन महिन्यात या ठिकाणी हा हॉलमध्ये मोठा सप्ताह असतो, सात दिवसाचा सप्ताह असतो.
अश्विन महिन्यामध्ये.
हां, आणि सप्ताह सात दिवसाचा सप्ताह मोठ्या प्रमाणात काला वगैरे होतो.
हम्म.
तदनंतर हे आमचे असणारे
तर ही अ, तुमची जी, अ,
वंशज
ही अ, जी समाधी आहे, प्र- प्रत्येक समाधीचा काहीतरी ह्याच्या पाठीमागचा अ, उद्देश असणार आहे.
उद्देश समाधी ही ही आहे.
तर ही आता तुम्ही
आमचे आजोबा असणारे हबप श्री निवास बोधले महाराज यांची समाधी आहे.
हम्म.
आणि तसेच आमचे वडील असणारे हबप गणपत महाराज बोधले व श्रीमती श्रीनिवास बोधले यांच्या पत्नी श्री गजराबाई श्रीनिवास बोधले यांची समाधी आहे आमची आजी.
हा. हम्म.
तसेच आमच्या आईची एक समाधी आहे.
बरं.
त्यांनी आयुष्यभर ह्या मठासाठी मोठं योगदान दिलेलं आहे.
सेवा केली मठाची.
असे असणारे आणि पूर्वजांचे समाधी मंदिर ज्यांची ही आमची अकरावी पिढी आहे. तसेच हे निवृत्ती महाराज यांची आठवी पिढी आहे.
हम्म. हम्म.
आता अशा असणाऱ्या दोघांची समाधी आहे.
या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या समाधी येतात.
हे शंकर शंकरोजी महाराजांची समाधी आहे. ही विठोजी महाराजांची समाधी आहे.
बरं.
आणि शिवाजी महाराज मानकोजी महाराज जे धामणगावला मोठं संस्थान आहे, जे संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या समकालीन असणारे जगद्गुरु तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराज मानकोजी महाराज हां त्यांचे
हां, त्यांच्यासोबतचे होते तुकाराम महाराज काळामध्ये. बरं, आपलं अं, हे बोधले महाराज काय पंढरपूरमध्ये वगैरे आहे का काय संस्थान वगैरे आहे?
मोठं आहे पाच एकर मोठं संस्थान आहे.
तर पंढरपूरमध्ये पण अं, बोधले संस्थानाचं एक अं, मठ आहे. कुठल्या ठिकाणी आहे पंढरपूर?
सोलापूर रोडला पाच एकर समोर.
पंढरपूर ते अं, सोलापूर अं, रोड या ठिकाणी यांचं अं, मठ आहे त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये. तुम्ही त्या ठिकाणी पण कधी गेला तर तिथं पण अं, भेट द्या मठाला.
श्री गुरु रामचंद्र म्हणजे आत्ताच गुरुपौर्णिमा मोठ्या प्रमाणात झाली. लाखो भाविक या ठिकाणी गुरुमंत्र घेण्यासाठी आणि दर्शनासाठी महाराजांच्या येतात.
या ठिकाणी येऊन गेले. तर आपण अ, समुदायाचे अध्यक्ष प्रकाशजी बोधले महाराज, तर आपण ह्यांच्याकडे या ठिकाणी भेट द्यायला आलेलो आहोत. ते त्यांचं जी हे परिवार आहे बोधले महाराज आणि त्यांची जी सेवा आहे या अ, ह्याच्या स- संस्थानासाठी दिलेली, त्याबद्दल आता ती आपली माहिती सांगणार.
रामकृष्ण मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या संत भूमीमध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या समकालीन संत शिवाजी बोधले महाराज व संत मारुती महाराज हे दोन्ही बंधू पांडुरंगाच्या सगुण साक्षात्कार आणि पांडुरंगाने बोध केलेले हे संत आहेत. यांच्या परंपरेमध्ये नवव्या पिढीत श्री गुरु रामचंद्र बोधले महाराज यांचा अवतार झाला. त्या श्री गुरु रामचंद्र बोधले महाराज यांच्या पूर्वीपासून या ठिकाणी डिकसळ या गावी बोधले महाराजांची घराण्याची परंपरा चालू आहे. त्यामध्ये श्री गुरु रामचंद्र बोधले महाराज हे नैष्ठिक ब्रह्मचारी होते. आपल्या पूर्वीपासून चालत आलेली पिढ्या पिढ्याची परंपरा चालवत असताना त्यांच्या निर्याण प्रसंगी एक वानर जुन्या विठ्ठल मंदिराच्या शिखरावर येऊन बसलेलं होतं आणि महाराजांचे प्राणोत्क्रमण होत नव्हते.
बर. हा.
त्यावेळेला त्या वानराला पाहून अनेक लोकांना आश्चर्य वाटायचे की वानर या ठिकाणी आलेला आहे.
बरोबर.
त्यावेळेस त्या मंदिराच्या समोर एक पिठाची गिरणी होती. ती गिरणी आपण त्याला टकवीन म्हणतो, बटणी म्हणतो.
हो, बरोबर.
त्यासाठी एक कळंबचे रजाक नावाचे मुस्लिम तिथं होते.
हम्म. हो.
तर बाकीचे भाविक तर जमले होते, पण त्या रजाक नावाच्या मुस्लिम बांधवांनी सांगितलं, अरे तो ब्रह्मचारी को लेने वाले ने ब्रह्मचारी आ गए, म्हणजे मारुतीराय आले.
बरोबर.
आणि असं म्हटल्यानंतर ते वानर शिखरावरून खाली आलं आणि आम्ही सगळे बसलो होतो.
हम्म.
श्री गुरु रामचंद्र बोधले महाराज यांची शेवटची अवस्था होती. त्यावेळेला वानर खाली आलं आणि महाराजांच्या समोर जाऊन हात जोडून नमस्कार केला. रामचंद्र बोधले महाराजांनी आपला प्राण सोडला. म्हणून असं म्हटलं जातं की प्रयाणकाळी देवी विमान पाठविले, कैच्या कालामाजी अद्भुत कर्तव्य, मानव देह घेऊन निजधामा नेले. त्या पद्धतीने सद्गुरू रामचंद्र बोधले महाराजांच्या सुद्धा प्रयाण काळाला प्रत्यक्ष मारुतीराय हनुमंतरायाच्या रूपाने आहे.
आणि अशी ही परंपरा आहे. महाराजांच्या हा चमत्कार सगळे पाहायला ते वानर सगळ्याच्या साक्षीने येत होते. आणि पुढे ज्यावेळेला विठ्ठल मंदिरापासून अंत्ययात्रा निघाली त्यावेळेला ते वानर सगळ्याच्या समोर चालत होतो, हजारो लोकांच्या.
बर
आणि पुढे जाता जाता ज्या ठिकाणी महाराजांच्या समाधीचा क्रम आहे त्या ठिकाणी वानर गेला आणि वानराने नमस्कार करून बाजूला बसला. तेवढ्याच अंत्ययात्रा तिथे समोर आली.
बर
महाराजांवर अंत्यसंस्कार केले. त्यावेळी तिथे एक वडाचं झाड होतं. त्या वडाच्या झाडावर वानर दररोज दिवसभर वडाच्या झाडावर बसायचे आणि रात्री महाराजांच्या चितेजवळ येऊन बसायचे. तिसऱ्या दिवशी ते वानर पुन्हा विठ्ठल मंदिराकडे आले आणि ज्यावेळेला महाराजांची रक्षा सावळ्या लोक निघाले त्यावेळेला लोकांच्या समोर वानर चालत होते.
बर हम्म.
आणि जिथे अग्निसंस्कार केला त्या जागेपर्यंत लोक आले तेव्हा वानरही बरोबर आले. वानराने त्या चितेला तीन प्रदक्षिणा घातल्या आणि तोपर्यंत लोक सगळे पाहत होते काय करते. मग वानराने आपण जसं काही प्रमुख माणसं त्या चितेतल्या प्रमुख अस्थी काढून बाजूला घेतो तसं वानराने स्वतः त्या अस्थी बाजूला काढल्या, नमस्कार केला आणि रक्षा सावडलेली वानर बाजूला लावली. नंतर भाविक लोक आले, त्यांनी रक्षा सावडली त्या जमलेल्या भाविकांनी आणि त्या रक्षेचे गाठोडे करून मी स्वतः आणि कायमच्या बरोबरचे लोक आम्ही कळंबपर्यंत चाललो. तर आमच्यासोबत वानर आला आणि मग आम्ही पंढरपूरला गेलो. आता दरवर्षी ते वानर पुण्यतिथी जेव्हा येत असत.
हम्म. तेच वानर येते, तेच वानर येते.
जवळपास बेचाळीस वर्ष झाली. दरवर्षी आता वानराचं काय कलर सांगता येत नाही माणसाला, पण वानर बेचाळीस पैकी बावीस ते तेवीस वर्ष
हो नाही, बरोबर आहे. कुठल्या रूपात? हनुमानाच्या रूपात थोडक्यात येते रूपात.
येते ते. हा, असं त्यांची ख्याती आहे. त्यानंतर त्यांच्या नावाने ट्रस्ट स्थापन करण्यात आला, श्री गुरु रामचंद्र बोधले संस्थान म्हणून. त्या ट्रस्टची हळूहळू डेव्हलपमेंट होत होत त्याला पर्यटनचा दर्जा मिळाला. माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर साहेब पर्यटन मंत्री असताना इथं आले होते, त्यांनी हे सगळं पाहिलं आणि जगन्नाथराव आवटी वकील साहेब मूळ पाचंग्रीचे राहणारे, ते जयदत्त अण्णाच्या खूप जवळ असल्यामुळे त्यांनी सांगितलं आमचं एक गुरुस्थान आहे, त्याला पर्यटनचा दर्जा मिळून त्यांनी दिला.
बर हम्म. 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 हम्म.
आता हे सगळा जो विस्तार, हे जे डेव्हलपमेंट दिसतंय हे वरचीवर भाविकांनी सगळं केलेलं आहे.
हा.
आणि या ठिकाणी या संस्थांचे उत्तराधिकारी परमेश्वर बोधले महाराज हे या गादीची परंपरा पुढे चालवत आहेत आणि महाराजांच्या नंतर हे सगळं चाललेलं आहे व्यवस्थितशीर.
पुढे चालू होत आहे. बरोबर.
इथल्या दिंड्या, इथल्या सगळ्या गोष्टी चालतात. महाराजांनी त्यांच्या काळामध्ये कोण असं म्हटलं जातं की मात्या पित्याची सेवा आबांनी केली, हरिणाम गंगा गावागावी नेली, ब्रह्मज्ञान मुखी नित्य आहे झरा, नमस्कार माझा सद्गुरू रामचंद्र. महाराज दररोज वेदांताची पाठ सांगत असत. विचार सागर, वृत्ती प्रभाकर, सिद्धांत बिंदू, तत्वानुसंधान आणि ज्ञानेश्वरीचा पाठ तर त्यांचा रोज चालायचा. महाराज गावाला गेले तरच बंद. त्या काळात त्यांच्या सहवासात असलेली काही मंडळी, त्यामध्ये आत्ता आदरणीय बाबुराव महाराज, सूर्यवंशी महाराज, ज्यांनी वेदांताचं श्रवण महाराजांच्याकडे गेलं, रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजींच्याकडे गेलं, ते आज योगायोगाने हजर आहे, तिथे हजर आहे. त्यांचं वय शंभरपेक्षा
तर अतिशय मोठी परंपरा ह्या बोधले संस्थानाला आहे. तर महाराज, तुमची साधारण म्हणजे किती पिढ्यापासून इथे या ठिकाणी संस्थानामध्ये सेवा करीत आहेत?
मूळ ही परंपरा जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या समकालीन संत शिवाजी आणि मानकोजी बोधले महाराज, मूळ सासवडचं घराणं,
सासवडचं
सासवडचं घराणं राजाबाई परमेश्वर बोधले महाराज यांची अकरावी पिढी आहे.
दहा अकरा पिढ्या ह्यांच्या साधारण बोधले संस्थानाच्या ह्या ठिकाणी आहेत.
आणि आता सध्या पंडित केशव गुरुजी यांच्या म्हटल्याप्रमाणे हरिभक्तीपरायण बाबुराव महाराज सूर्यवंशी राम वडगावचे आहेत. सद्गुरू रामचंद्र बोधले महाराज यांच्या सहवासात संप्रदायाची वाटचाल, त्यांचे ते गुरुच आहेत. सद्गुरू रामचंद्र बोधले महाराज सूर्यवंशी महाराजांचे गुरु आणि रामचंद्र बोधले महाराजांकडे त्यांनी शिक्षण घेतलं. पुढे रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजीकडे आणि आयुष्यावर वेदांताचा प्रचार केला. त्यांचं वय आज शंभरापेक्षा अधिक वय आहे.
तर हे होते प्रकाशजी बोधले महाराज. यांनी अतिशय आपल्याला पूर्णपणे मौल्यवान अशी वारकरी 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 संप्रदायाची, अखिल भारतीय वारकरी संप्रदायाचे हे संस्थापक म्हणजे अध्यक्ष आहेत थोडक्यात. यांनी आपल्याला वेळात वेळ काढून मौल्यवान अशी माहिती दिली. महाराज आपले खूप खूप आभार आहे. धन्यवाद. गुरु रामचंद्र बोधले महाराज आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था या ठिकाणी एक शाळा आहे. तर आतमध्ये आपण जाणार आहोत. आतमध्ये कसं कसं शिक्षण देतात, काय काय करतात ते प्रकाश महाराज या ठिकाणी आपल्याला सांगणार आहेत. आध्यात्मिक, धार्मिक, आध्यात्मिक या ठिकाणी शिक्षण या संस्थेमध्ये द्यायला चालू आहे. आपण आता काय काय शिकवलं, कसं कसं शिकवतात धार्मिक असतो.
जर तुम्हाला या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं असेल, धार्मिक शैक्षणिक संस्था आहे तर घ्यायचं असेल तर तुम्ही पण येऊ शकता या ठिकाणी. तर महाराज सांगितलं, महाराज कसं कसं सांगा शिक्षण संस्थेमध्ये
तर वारकरी शिक्षण संस्था साठ विद्यार्थी आहेत आणि पखवाज, भजन, कीर्तन अशा प्रकारे शिक्षण या ठिकाणी देण्यात येत आहे.
म्हणजे किती इथं किती किती वयाच्या कितव्या वर्षापासून ॲडमिशन घेतलं जातं,
तर तिसरीपासून चौथीपासून
ते कितवीपर्यंत आहे?
बारावीपर्यंत
म्हणजे साधारण चौथी ते बारावी पर्यंत या ठिकाणी धार्मिक आणि प्लस कुठलं शैक्षणिक दोन्ही या ठिकाणी शिक्षण म्हणजे दिलं जातं या ठिकाणी.
शिक्षण दोन्ही.
तर आता हे दाखवलं हे पूर्ण ह्या ठिकाणी. आता आता कुठला तास चालू आहे साधारण?
आता हा पाचवा.
नाव सांगा तुम्ही.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण मृदंग विशारद योगेश महाराज क्षीरसागर. त्याचबरोबर या ठिकाणी दुसरे आमचे सहकारी मार्गदर्शक हरिभक्त परायण हरिनामजी महाराज बोचरे गुरुजी. आम्ही दोघे या ठिकाणी मुलांना पखवाज शिकवण्याचं काम करत असतो.
तर मग या ठिकाणी जर नवीन व्यक्तीला कुठल्या मुलांना ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा प्रवेश घ्यायचा असेल तर कसं कसं हे फॉर्म्युले ते सांगा.
इथं जर एखाद्या विद्यार्थ्याला जर पखवाज जर शिकण्यासाठी यायचं असेल तर सर्वप्रथम त्याला आपली आधार कार्ड पाठवून नाव नोंदणी करायची आहे आणि नाव नोंदणी केल्यानंतर सुमारे एक आठवड्याच्या आतमध्ये इथं राहण्यासाठी यावं लागतं.
बरं, अच्छा.
हा, त्यामध्ये मग स्वतःची कपडे ठेवण्यासाठी पेटी असेल, आपलं अंथरूण पांघरूण असेल, जेवण्यासाठी ताट वाटी तांब्या असेल, असे सर्व सामान त्याला आणावं
तर खर्च वगैरे काही येऊ शकतो का मुलांना पाठवू शकतो?
लागतं. खर्च जास्त आपण नाही येत, समजा सर्व परिस्थिती असल्यामुळे आपण फक्त एक पंचवीस हजार सर्वांना फीस ठेवलेली आहे.
एक वर्ष
एक हा एक वर्षासाठी पंचवीस हजार.
या ठिकाणी आपण शहरात जेवण वगैरे सगळं आहे.
हो हो, अगदी जेवणाची उत्तम सोय आहे, तुम्ही पाहू शकता. राहण्यासाठी प्रशस्त सर्व ठिकाण आहे. त्याचबरोबर आपण पाहत पाहिलं असेल मागच्या ह्याच्यात की पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे या ठिकाणी आणि मुलांना आंघोळीसाठी विशेषतः गरम पाणी आहे आणि कोणीही आजारी पडू नये याची काळजी लक्षात घेता आम्ही शुद्ध फिल्टरचं पाणी ठेवलेलं आहे पिण्यासाठी.
हो, अतिशय छान वातावरण.
आणि पूर्ण प्रॅक्टिस या ठिकाणी शेड्यूल जर बघायला गेलं तर इतरांपेक्षा खूप चांगल्या पद्धतीत आहे. इथं विद्यार्थ्यांना सात सात तास या विषयाचा रियाज करतो.
म्हणजे ह्याच्या अभ्यास आणि पखवाज आणि धार्मिक म्हणजे ज्ञान, अध्या आध्यात्मिक ज्ञान याच्या व्यतिरिक्त दुसरं काही कुठलंही नाही.
हो, नाही, टी व्ही, मोबाईल.
तर टी व्ही नाही ना मोबाईल नाही.
श्री गुरु रामचंद्रजी बोधले महाराज संस्थान, अ, डिकसळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. हे तुम्हाला पूर्ण अ, संस्थान किंवा मठ पूर्णपणे आपण दाखवलेला आहे. इथली परंपरा खूप मोठी जुनी आहे. तर आपल्याला अ, हे परमेश्वरजी महाराजांनी अतिशय मौल्यवान अशी माहिती दिली. अ, स संतश्रेष्ठ श्री प्रकाशजी बोधले महाराज यांनी पण अ, मौल्यवान असं आपल्याला या ठिकाणी माहिती दिली. तर महाराज, तुम्ही आम्हाला अतिशय मौल्यवान असं अ, पूर्णपणे या संस्थानाची तुम्ही माहिती दिल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आपल्या चॅनल अतिशय चांगल्या प्रकारे चालवतो, शुभेच्छा देतो.
रामकृष्ण.
धन्यवाद.